नमस्कार, Jalgaon Parivartan न्यूज चॅनलतर्फे तुमचे स्वागत आहे. वाळूवर लादलेला निर्बंध बंदी उठवून वाळू आयातीचा विचार थांबवून वाळू धोरणात बदल करण्याबाबत आज दिनांक अठरा जानेवारी रोजी मोर्चा काढून खालील मागण्या करण्यात आल्या. मोर्चात करण्यात आलेल्या मागण्या: वाळू धोरणात त्वरित बदल करून परवाना पद्धतीने वाळू द्यावी. वाळूवरील जुलमी व लुटीचे सर्व अध्यादेश उठवून पूर्वीच्याच पद्धतीने वाळू मुक्त धोरण राबवावे. वाळू वाहतूक ट्रॅक्टर ट्रक जप्ती करून लुटीचे जे प्रकार चाललेले आहे ते त्वरित थांबवावे. वाळू व्यावसायिकांचे जप्त केलेली वाहने विना शर्त, विना अट, विना दंड त्वरित सोडवण्यात यावे. वाळू व्यावसायिकांवर, मजुरावर तसेच ट्रॅक्टर ट्रक ड्रायव्हरवर दाखल केलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावेत. वाळूवर पर्यावरण विभागाने लादलेली बंदी त्वरित उठवून वाळू मुक्त धोरण राबवावे. वाळू हा गरिबांचा व्यवसाय आहे. वाळू आयात करून गरिबांचा व्यवसाय उद्ध्वस्त करण्याचे कटकारस्थान शासनाने त्वरित थांबवावे. अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या.
की अ, अवैध वाहतूक जी चालू आहे त्यांच्यावर शासनाने अ, कडक कारवाई केली पाहिजे आणि चोरी अ, शक्यतो होऊच दिली नाही पाहिजे. आणि आमचा असा इच्छा आहे की परवाना पद्धतीच लागू झाली, त्यांनाही गरज पडणार नाही अ, की अ, चोरी केली पाहिजे. पण चार महिने होऊन गेले, ते काय करणार आहेत? आता मजूर लोक आहे, खेडेगावचे मजूर लोक आहे, कोणी शेत उपासमारीची वेळ आलेली आहे, भरपूर लोक असे आहे, अ, वीट भट्टेवाले, खडीवाले यांनी.
जळगाव जिल्ह्यात हजारो ट्रॅक्टर महसूल कार्यालयांमध्ये आणि महसूल विभागात जमा आहे. शेतकरी व शेतमरू मजूर व छोटे मोठे व्यावसायिक, बांधकाम व्यावसायिक, हजारो ट्रॅक्टर मालक आणि लाखो मजूर जळगाव जिल्ह्यात उपासमारीची आज वेळ आलेली आहे. निव्वळ आणि निव्वळ शासनाच्या निर्गठ्ठ व विनाकारण हे जे त्रास देणं चालू आहे, जसे जुनी पद्धत होती तशीच पद्धत नवीन लागू केली पाहिजे. नवीन पद्धतीनुसार सर्व दोन नंबरच्या लोकांना व मोठ्या मोठ्या ठेकेदारांना हे शासन त्यांच्या घशात शासनाच्या तिजोरी भरून ते दोन नंबरच्या लोकांच्या तिजोरी भरायचं काम चालू आहे.
Jalgaon Parivartan न्यूज चॅनलतर्फे रिपोर्टर बंटी खरात, जळगाव.